हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण अगदी सोप्या पद्धतीने खाऱ्या शंकरपाळ्या तयार केलेल्या आहेत, त्या आज आपण बघणार आहे. खाऱ्या शंकरपाळ्या तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी एक मोठी वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा आपण चाळून घेणार आहे. अर्धी वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. गव्हाचे पीठही आपण चाळून घेणार आहे. अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रवा पण आपण चाळून घेणार आहे. या ठिकाणी आपण बारीक रवा वापरलेला आहे. तर एक वाटी मैदा आणि अर्धी वाटी गव्हाचे पीठ आणि अर्धी वाटी रवा असे प्रमाण घेतलेले आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा ओवा घालत आहे, अर्धा चमचा जिरे घालत आहे. थोडीशी यामध्ये आपण काळी मिरी पावडर घालत आहे. पोहे खाण्याचा जो चमचा असतो तो दोन चमचे आपण यामध्ये तेल घालत आहे. चवीसाठी आपण यामध्ये मीठ घालत आहे. पीठ आपण चांगले एकत्र मिक्स करून घेणार आहे. सर्व पीठ चांगले एकत्र मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण थोडे थोडे करून पाणी घालून पीठ पिठाचा गोळा मळून घेणार आहे. लागेल असे थोडे थोडे पाणी घेऊन आपण पीठ मळून घेणार आहे. पीठ आपल्याला घट्ट असेच मळून घ्यायचे आहे, त्यामुळे आपण लागेल असे थोडे थोडे पाणी घेणार आहे. तर अशा पद्धतीने घट्ट आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. तर हे मळून घेतलेले पीठ आपल्याला पंधरा वीस मिनिटे मुरण्यासाठी ठेवायचे आहे. तर पंधरा वीस मिनिटे आपण पीठ मुरण्यासाठी ठेवले होते. मुरत ठेवलेले पीठ पुन्हा एकदा आपण चांगले मळून घेत आहे. मळून घेतलेल्या पिठाचे आपण गोळे तयार करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण पिठाचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. पोळी लाटत असताना घडीला लावण्यासाठी आपण सारण तयार करत आहे. त्यासाठी दोन चमचे तूप आणि दोन चमचे मैदा घेतलेला आहे. तर हे आपण एकत्र मिक्स करून घेतलेले आहे. पिठाचा आपण एक मोठा गोळा घेतलेला आहे. गोळा घेऊन आपण लाटून घेणार आहे. मैद्याचे पीठ लावून लाटून घ्यायचे आहे किंवा पीठ न लावताही तसेच लाटून घेतले तरी चालेल. मी पीठ न लावताच लाटून घेतलेले आहे. तर एवढी आपण पोळी लाटून घेतलेली आहे आणि तयार केलेले मैद्याचे आणि तुपाचे पीठ आपण अशा पद्धतीने सगळीकडे पसरवून लावून घेतलेले आहे. आणि अशा पद्धतीने आपण घडी घालून वरच्या बाजूलाही आपण पीठ आणि मैदा लावून घेतलेला आहे आणि अजून एक आपण घडी अशा पद्धतीने घालून घेत आहे. तर अशा पद्धतीने घडी घालून आपण लाटून घेणार आहे. लाटताना तुम्ही मैद्याचे पीठ किंवा गव्हाचे पीठ लावायला घेऊ शकता, पण मी या ठिकाणी कोणतेच पीठ न घेता असेच पीठ न घेता लाटून घेतलेले आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही अशा पद्धतीने आपण लाटून घेतलेले आहे. लाटून घेतल्यानंतर आपण आपल्या आवडीनुसार शंकरपाळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी मी असे टोपण घेऊन चंद्रकोर डिझाईनच्या शंकरपाळ्या पाडून घेतलेल्या आहेत. शंकरपाळ्या तळण्यासाठी आपण तेल गरम केलेले आहे आणि मध्यम आचेवरती आपण शंकरपाळ्या तळून घेणार आहे. तेलामध्ये बसतील तेवढ्या आपण थोड्या थोड्या शंकरपाळ्या घालून तळून घेणार आहे आणि दोन्ही बाजूंनी अलटीपलटी करून शंकरपाळ्यांना असा छानसा कलर आल्यानंतर आपण काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण तयार करून घेतलेल्या सर्व शंकरपाळ्या तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण शंकरपाळ्या तळून घेतलेल्या आहेत. औषधाच्या बाटलीचं झाकण घेऊन आपण अशा पद्धतीने काजू नमकीन पारे तयार केलेले आहेत आणि या आपण दरवेळेला शंकरपाळ्या तयार करतो तसाच म्हणजे चाकूने चौकोनी आकार आपण कट करून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण शंकरपाळ्या तयार केलेल्या आहेत. आणि या आपण टोमॅटो सॉसच्या बाटलीचे झाकण घेऊन चंद्रकोर डिझाईन पाडून आपण शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण चहासोबत खाण्यासाठी खाऱ्या शंकरपाळ्या तयार केलेल्या आहेत. तर यातील कोणत्या खाऱ्या शंकरपाळ्या तुम्हाला आवडल्या त्या कमेंटमध्ये सांगा आणि आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.